नमस्कार बोला ना।, ना फोन केला मी हो होता फोन आलेला ना हा तर त्यांचं काय काम होत मॅडम अक्च्युअली माझं ते सिक्युरिटी गार्ड अप्लायच बाकी तर काही हो बाहेर येईल उद्यापासून जॉईनिंग नाही आहे माहिती नव्हतं मला उद्याचा दिवस आता एक द्या मी उद्या दुपारी तुम्हाला कॉल करून सांगेन की होणार आहे की नाही कारण की मगाशी कंपनीने सांगितलं की नवबुद्ध आणि कॉमेडियन नको. का? ह्या दोघांना नको आहे. का? काय माहिती काय असेल कंपनीचा प्रॉब्लेम. पण हे फरक पडतो मॅडम. हे जातीवाद आहे मॅडम ह्या गोष्टीवर. हे दोन कास्ट का नाही? ही चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला तुम्ही समजून नाही नाही ही चुकीची आम्ही कंपनीवाल्यांना विचारून घेतो ना तिथं. कारण काय असतं त्यांचे काय कोणत्याच काय चुकी असेल तर सांगा. पण ह्या जातीवर घेत नाही मी तुमची तुमच्याशी वाद नाही घाल मी मी तुम्हालाच विचार तुमची कंपनी बोला तुम्ही बोला मी उद्या त्यांना दाब होतो बघतो ना काय कारण की हे चुकीचं ना मॅडम काही प्रॉब्लेम नाही मी करू शकता माझ्या नाहीये मला जे रूल आहे नाही नाही तुमच्यानुसार रूल तुमच्या रूल तुम्ही कंपनीच्या रूलच्या पुढे जाऊ न शकत असे बोललेत की नको म्हणून तु कारण की त्यांना एकही शब्द बोलला ना की ते जातीवर घेऊन जातात त्याच्यामुळे कंपनीचा जो रूल आहे तो मी तोडू शकत नाही तुमच्यासाठी मी ना, ना ना, ना, मॅडम हा मी एक ना मी, मी विजिट करतो हे तुम्ही करताय ना आता हे ती लोक नाही बोलत काय केलं काय केलं ना आता हेच की नको म्हणून काय काय का ते लोक लगे उल की काय नको काय नको कशाला कंपनीचे रूल आहेत ते आहेत पण ठीक आहे ना मी विचारतो ना आम्ही कंपनीला भेटतो आम्ही ठीक आहे आम्ही कोण येतो कंपनीचे ते कोण आहात ना मॅनेजर ठीक आहे मला भेट नाही कोणाला भेटायचं तिथं भेट नाही मी तुला गावात भेटतो तू मला तुम्हाला कोणी तुम्हाला भाषाच गेली आहे ना मी दादागिरीची काय तुम्हाला भाषा कोणी केली दादागिरीची मग तुला तेच तुमच्यावर कोण तुमच्यावर कोण आलाय तुमच्यावर कोण आला तुम्ही कंपनीवर राह तू लाईनवर राहा कुणाला घेता घ्या तुम्ही ज्या व्यक्तीशी बोलत आहात कॉल ला होल्ड वर देन वर रहा यू आर स्पीकिंग विज योर कॉल ऑन होल्ड आप जिस व्यक्ति ऐसी बात कर रहे हैं आपकी कॉल को होल्ड पर रखा है कृपया लाइन आरोप रहे तुम्हें क्या व्यक्ति से बोलता कॉल